हॅलो, कशा आहात सगळे? तर आज मी इथे बनवणार आहे मटकीची भाजी. ज्या कढईमध्ये मी पोहे बनवले होते नाश्त्यासाठी ना, तीच कढई घेतलेली आहे. कारण भांडे जर आपल्याला जास्त पडू द्यायचे नसतील ना, तर असं आपण झटकीपट करू शकतो. जास्त वेळ ते भांडे पडू द्यायचं नाही. तर ते त्या कढईमधले पोहे मी काढून ठेवले एका बाउलमध्ये आणि नाश्त्याला घेतले आणि त्याच कढईमध्ये मी आता जेवणासाठी दुपारच्या मी मटकीची भाजी बनवते. कढईत तेल टाकलं, दोन ते तीन चमचे तेल छान असं तापलं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकले आणि जिरे मोहरी तडतडली की पातळ चिरलेला एक कांदा टाकलेला आहे, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली, त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, हळद टाकले, काळं तिखट टाकलेलं आहे घरचं घरगुती. मटकीच्या भाजीला खूप छान टेस्ट येते काळ्या मिरची आणि जे मसाल्याचं मिरची पावडर असतं ना तुमचं, ते टाकलेलं आहे. आणि इथे मी झटपट शॉर्टकट असं स्वयंपाक करणार आहे, पटकन तयार होणारा आणि मला भरपूर असे कामं आहेत, त्यामुळे मी हा झटपट शॉर्टकट स्वयंपाक इथे बनवून तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथे मटकी टाकली आहे, थोडंसं मटकीला वाफ द्यायसाठी मी झाकण ठेवली पाणी न टाकता आणि त्यानंतर मी एक तीन ते चार बटाटे असे बारीक चिरून घेतलेले आहेत, त्यावरची साल काढून आणि बटाटे टाकायचे मटकीमध्ये. बटाटे टाकून खूप छान लागतात, नक्की करून बघा एकदा. बटाटे टाकून मी तसंच हलवून घेतलं आणि पुन्हा त्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. आता मी इकडे कुकरला भात लावणार आहे, फक्त भातच ठेवून घेतलं आहे कारण मला वरण कुकरला लावायचं नाही आहे, कारण वरणासाठी ना masurichi dal बनवायची आहे, ती पण एकदम पटकन होते बरं का. masurichi dal जर तुम्हाला पटकन जर वरण बनवायचं असेल भातासोबत तर मसुरीचं वरण बनवायचं, ते मी साईडला पातेल्यात बनवणार आहे. तर आता इथे मी भाजीसुद्धा माझी तयार झालेली आहे. तर वरतून ना थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, आपण जो कुठला मसाला खातो ना तो मसाला टाकायचा आहे, थोडासा टाकलेला आहे मी. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. झटपट अशी बटाटे टाकून मटकीची पौष्टिक आणि चविष्ट अशी चटपटीत आपली सुकी भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा, अशा पद्धतीने खूप छान टेस्टी होते, एकदम वाफेवरच शिजून जाते. थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा नंतर आणि होऊन जाते. तर तिकडे भाजी झालेली आहे आणि इकडे भातसुद्धा माझं झालेलं आहे. आता मी काय करते, डाळ बनवून घेते मसुरीची, तर ती पातळ वरण भातासोबत, तर ते सुद्धा शिजायला काहीच वेळ लागत नाही, पाच मिनिटात, पाच ते दहा मिनिटाच्या मध्येच होऊन जाते डाळसुद्धा. तर मी इकडे साईडला करून घेतली, अशी शिजवून डाळ छान लागते म्हणून मी बाजूला शिजवायला ठेवली. तर पातेल्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये मी आधी मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडून आली की त्यामध्ये मी जिरे टाकले. कधी पण फोडणीमध्ये ना आधी मोहरी टाकायची, कारण मोहरीला तडतडण्यासाठी वेळ लागतो आणि जिरे लगेच आपले कडले जातात. त्यानंतर मोहरी जिरे कडले की त्यामध्ये लसणाचे बारीक चिरलेल्या पा पाकळ्या मी कट करून टाकल्या आणि लसूण असा आपला लालसर झाला की कांदा टाकला. कांदा उभा पातळ चिरूनच टाकते मी फोडणीला आणि तो सुद्धा असा लालसर झाला की त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता छान असा आपण परतवून घ्यायचा तेलामध्येच. त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे बारीक चिरून आणि टोमॅटोसुद्धा असा मिक्स करून घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्या टाकल्या दोन, हिरवी मिरची आणि लाल मिरची पावडर दोन्ही टाकते मी वरणामध्ये, कारण टेस्ट येते दोन्हीची पण छान अशी टेस्टी वरण होतं. तर इथे मी लाल मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे. बस आता याच्यामध्ये मी भिजून घेतली होती masurichi dal, एक अर्धा तास भिजलेली आहे, तर ती डाळ टाकली आणि आता मिक्स करून घेऊन त्यामध्ये आपल्याला जितकं वरण हवं आहे तितकं पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकल्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे मी. आता मस्त अशी आपली डाळ शिजून जाते. झाकण ठेवायचं आणि ही डाळ पटकन शिजते, डाळीला काहीच वेळ लागत नाही. इकडे कुकरला भातसुद्धा शिजून झालेला आहे. दोन शिट्ट्या झाल्या की मी काढून ठेवते. भात मस्त वाफेवर दमावर शिजून जातो. आता इकडे ठेवलेला आहे मी आता डाळ शिजण्यासाठी साईडला, आणि इकडे मी ह्या साईडला मी भाकरीसाठी तवा ठेवलेला आहे. तर तव्याला तुम्ही बघून म्हणत असाल इतका तवा खराब झालेला आहे म्हणून, कारण तो ॲल्युमिनियमचा आहे आणि बऱ्याच वर्षापासून त्याला मी वापरलेला आहे, कारण त्याच्यावर मला ज्वारीच्या भाकरी खूप छान अशा करायला जमतात म्हणून मी तो तवाच वापरते. बाकी माझ्याकडे दुसरे दोन तवे आहेत लोखंडाचे आणि एक नॉनस्टिकचा आहे. तर याच्यावर भाकरी छान जमतात म्हणून मी यावरच करून घेते. तर भाकरी इथे फक्त मला दोन बनवायची आहेत, एक मोठी बनवली आणि एक छोटी भाकर बनवलेली आहे. भाकरी दोनच करायच्या होत्या म्हणून पटकन हाच तवा घेतला, कारण ॲल्युमिनियमचा तवा ना पटकन तापतो आणि पटकन भाकरीसुद्धा त्यावर व्यवस्थित होतात माझ्या तरी. मग इथे भाकरीसुद्धा करून घेतल्या आणि आम्ही ज्वारीच्या भाकरी खातो. ज्वारीच्या भाकरी पचायला वगैरे हलक्या असतात आणि थंडसुद्धा असते ज्वारीची भाकर, आणि त्यामुळे ना शक्यतो ज्वारीची भाकर खायची आणि म्हणून आणि पटकनसुद्धा होतात. तर मी पटकन स्वयंपाक करायचा असला की भाकरी करून घेते, कारण आमच्याकडे भाकरी पण सगळेच खातात. तर इथे भाकरी व माझ्या होत आहेत. मला इथे मी खूप मोठी भाकर केलेली आहे एक, कारण जास्त करावं लागणार नाही म्हणून मी न तीन भाकरीच्या ऐवजी मी दोनच इथे करून टाकलेले आहेत, कारण मोठीसुद्धा भाकर मला जमते व्यवस्थित अशी, ती पलटी वगैरे करायला येते आणि व्यवस्थित तव्यावर टाकायलासुद्धा जमते, म्हणून मी इथे एकदम एक मोठी केली आणि एक छोटी भाकर करून घेतलेली आहे. तर ते बघू शकता पटकन अशा भाकरीसुद्धा माझ्या तयार झालेल्या आहेत. भाकर फिरवताना ना भाकर सगळीकडून समान थापली गेली पाहिजे, तर भाकरी ना चांगली फुगते आणि भाकर जर सगळी काटोकाट फुगली ना की व्यवस्थित ती शेकली पण जाते. तर इथे आणि भाकर आपली छान अशी फुगण्यासाठी भाकरीची जी पाठची साईड आहे ना आता ही, तर पाठची साईड व्यवस्थित शेकली गेली की ती बरोबर खालून पापड येतो तिला आणि ती फुगली जाते. आता इथून तिकडून हवा जर जात असेल तर साईडच्या हवेला आपण असं दाबून घेऊन बंद करायचं आणि भाकर सगळीकडून फुगवून घ्यायची, म्हणजे भाकर सगळीकडे चांगली शेकली जाते. तर इथे मध मध्यभागी ना थोडंसं इथे पातळ असं झालेलं आहे ते, कारण तवा खूप खोल झालेला आहे आता. आता मला हा तवा चेंज करायचा आहे. तर इथे बघू शकता, कारण ती सवय झाली आहे ना त्यामुळे तोच तवा माझ्या हाती लागतो आणि मी करून घेत असते अशा याच्यावरच भाकरी. तर इथे माझ्या भाकरीसुद्धा झालेल्या आहेत.
ते बघा दोन्ही भाकरीमध्ये छान काटोकाट फुगलेले आहेत आणि म्हणजे छान असे शेकलेसुद्धा आहेत. भाकर जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त जाडसुद्धा नाही, म्हणजे आपली भाकर छान अशी मासाळ आणि छान फुगली जाते. आता मी काय केले, गरम तवा आहे, त्या गरम तव्यातच मला पापडसुद्धा तळून घ्यायचे आहे. तिथे तव्यामध्ये पापड तळून घ्यायचे, जास्त तेलसुद्धा वापरायचं नाही. तळलेलं तेल परत वापरायला चांगलं पण नसतं ते आपल्या हेल्थसाठी. तर काय मी काय करते, जितकं पापडासाठी तेल लागेल तितकंच तेल टाकते. आता तव्यामध्ये तेल टाकले, सगळीकडं पापड छान असा खमंग भाजला जातो आणि जास्तीचं तेलसुद्धा वाया जात नाही. तुम्हीसुद्धा करून बघा, व्यवस्थित पापड भाजले जातात सगळ्या साईडने. आणि आता ती त्याच्यामध्ये एक थोडंसं अर्धा चमचा तेल उरलेलं आहे, त्याच तेलामध्ये मी मिरच्यासुद्धा मीठ टाकून भाजून घेतल्या. मिरच्यासुद्धा तोंडी लावण्यासाठी मी जेवणामध्ये दुपारच्या घेत्या. इथे मी काकडीसुद्धा कट करून घेतलेली आहे, हिरवी मस्त ताजी kakadi आहे आणि saled सुद्धा तयार आहे. इथे पूर्ण स्वयंपाक माझा तयार झालेला आहे, झटपट आणि पटकन तयार होणारा हेल्दी असा आपला स्वयंपाक. तर इथे मटकी आणि बटाट्याची भाजी, ज्वारीच्या भाकरी, भात, मिरच्या, kakadi, वरण, तर पापड हे सगळं आपलं तयार झालेलं आहे. झटपट अशी आपली पटकन होणारी हेल्दी अशी थाळी कशी वाटली ते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि पटकन तयार होणारा हा स्वयंपाक तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. हेच आयटम जे मी बनवले तेच तुम्ही करून बघाल तर तुम्हाला नक्कीच कळेल की किती पटकन होतो. तर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.